नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो शेताकडं. आपल्या शेतात आपण विविध देशी झाडांची लागवड केली आहे. त्यापैकीच एका झाडाची आज आपण माहिती पाहणार आहोत. विविध देशी प्रकारची झाडं नष्ट होत चाललेली, ती झाडं आपण पुन्हा लावायचा प्रयत्न करतोय. ती झाडं आपण विविध ठिकाणावरून मिळवतोय आणि त्यांची लागवड करतोय. तर हे तुम्ही पाहू शकता, हे झाड आहे अर्जुनाचे. अर्जुन म्हणतात, अर्जुन सादडा म्हणतात, आईनाचे म्हणतात किंवा धनंजय, विविध नाव आहे त्याला. हा सदाहरित वृक्ष आहे. या अर्जुनाच्या झाडाबद्दल सांगायचं झालं तर सदाहरित वृक्ष असतो. इकडे एक पुढं लावलेलं आहे आपण. सदाहरित वृक्ष असतो. त्याची उंची पण भरपूर साठ ते सत्तर फुटापर्यंत वाढते. अर्जुनाच्या झाडाच्या सालीपासून विविध प्रकारची औषधं पण तयार केली जातात. त्याच्या अर्जुनासव म्हणून औषध औषध पण येते मार्केटमध्ये. ते हृदयाच्या आजारांवर गुणकारी आहेत, तसेच वात वाढवणारे आहेत. कपावर पण त्याचा उपयोग होतो. ते जे आयुर्वेदिक औषधं बनवतात त्यांना माहीत असते किंवा आदिवासी लोकांनाही माहीत असते. आपल्याकडे साधारणपणे अर्जुन सादडा ह्या नावाने त्याला ओळखतात. वन विभागाच्या रोपवाटिकांमध्ये तुम्हाला हे झाड मिळेल. ही झाडं आपल्याकडून आता जवळजवळ नष्ट होत चालली. दाखवायची म्हटली तरी ते जंगलात कुठंतरी एखादं अर्धे झाडं भेटतात. जंगलांमध्ये पण आता इतरच विदेशी जातीची झाडं भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. ही झाडं आपण सरकारी रोपवाटिकेमधून आणलेलं आहे. पाच प्रकारची पाच झाडे लावलेली आहे आपण. इथे एक लावलेली, पुढं एक लावलेली आहे. त्यांची आता जोपासना करून आपण त्यांना वाढवणार आहे. काही राज्यांमध्ये या झाडाला संरक्षित झाडाचा दर्जा आहे. वन विभागाच्या परवानगीशिवाय या झाडाला आपण तोडू शकत नाही. मात्र आपल्याकडे काही असा कोणताही कायदा नाही. आपल्या राज्यामध्ये संरक्षित वगैरे नाही आहे, पण देशी प्रजातीचं हे झाड आहे. त्याला विविध प्रकारची फळे येतात आणि ही सदाहरित असते. त्यामुळं बांधावर लावायला किंवा सावलीसाठी लावायला याचा याला हरकत नाही. धन्यवाद मित्रांनो. अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी किंवा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.